पल म्हणजे एक क्षण आणि पब म्हणजे पब्लिकेशन. या मुलीनं हे नाव सिलेक्ट केलेलं आहे. ही संस्था तिच्या कल्पनेतनं उभी राहिली. तिच्या चार सहा पुस्तकं आत्ता झालेली आहेत आणि तैवान शासनाची तिला स्कॉलरशिप मिळाली. ती तिथं तैवानला असते. तिथून तिनं हा उद्योग केला, आई वडिलांना भावांना कामाला लावलं आणि हे सगळं आजचं जे काय आहे ते तिचं मूळ श्रेय आहे. आता आपण काही लांबून आलेला आहात, काही स्थानिक आहात, परंतु जसं पुणे इथं जे पिकतं ते महाराष्ट्रात विकतं असं म्हणतात, तसंच कृष्णा कोयनाच्या पाण्यात जे येतं ते महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडूपर्यंत जातं.
नमस्कार. पलपब पब्लिकेशन या आपल्या संस्थेला पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी नुकतेच एक वर्ष पूर्ण झाले. आपल्या संस्थेचे रजिस्टर्ड ऑफिस अहमदाबाद येथे असले तरी माननीय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा वारसा लाभलेल्या कराड तालुक्यातील वारुंजी हे माझे मूळ गाव. आजच्या या राज्यस्तरीय साहित्य संमेलन व पुरस्कार वितरण सोहळा निमित्ताने कोयनाकाठच्या माझ्या या मायभूमीशी, मातृभूमीशी माझे असलेले नाते आणखीनच घट्ट व्हावे म्हणून आम्ही आजचा हा अमृत योग घडवून आणण्याचा प्रयत्न केला आहे. यात जे काही चांगले असेल, यशस्वी असेल ते तुम्हा सर्वांचे आणि काही उणीव असेल तर आमच्या अनुभवाकडे आणि वयाकडे बघून आम्हाला क्षमा करून घ्यावी. मराठी भाषेच्या विकासासाठी एक खारीचा वाटा म्हणून पलपब पब्लिकेशन नेहमीच प्रयत्न करीत राहील. पल तुमच्या आयुष्यातील क्षण, सुवर्ण क्षण वेचून पब आपल्या या प्रकाशनाद्वारे, पब्लिकेशनद्वारे ते पुस्तक रूपात शब्दबंद करून ठेवता येणारा आणि महाराष्ट्रातच नाही तर भारतात आणि भारतातच नाही तर जागतिक पातळीवर आपले लिखाण पोहोचवणारा हा पलपब प्लॅटफॉर्म. प्रकाशन संदर्भातील सेल्फ पब्लिशिंग सारख्या अनेक कमी खर्चातील संकल्पना प्रत्येक लेखकापर्यंत पोहोचविण्याचा पल्पबचा हा एक छोटासा प्रयत्न. या गोष्टींमधून व्यवसायाकडे न पाहता मातृभाषेची एक सेवा म्हणून आम्ही शक्य तेवढे ना नफा ना तोटा आणि एखाद्या वेळी तोटाही चालेल अशा प्रकारे हे कार्य चालू केले आहे.
आम्हाला वाटते आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही यामध्ये नक्कीच यशस्वी होऊ. धन्यवाद.
लेखकांचं, प्रकाशकांचं नाही लागलं पाहिजे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, टाळ्या थांबल्या नाही पाहिजे. सर्वच सन्माननीय अतिथी, सर्वच मान्यवरांच्या हीच पुस्तकं आपल्या सगळ्यांना पुढच्या काही काळामध्ये समृद्ध करणार आहेत. आपल्या सगळ्यांना आवडीची पुस्तक सागर यशवंते सरांचं हे सुंदर पुस्तक. मान्यवरांना व्यासपीठावरती स्थानापन्न होण्याची विनंती करतो.
या कार्यक्रमामध्ये आपले अध्यक्ष म्हणून आपल्याला माननीय डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे सर लाभलेले आहेत आणि ज्ञानेश्वर मुळे सरांचं एक वैशिष्ट्य मला या ठिकाणी सांगायचं आहे की त्यांचं आणि माझं नातं खरोखर वेगळं आहे. म्हणजे ज्या शाळेमधून ज्ञानेश्वर मुळे सर शिकले ती कोल्हापूर जिल्हा परिषद संचलित राजर्षी शाहू छत्रपती विद्यानिकेतन जिल्हा परिषद कोल्हापूर या शाळेचे ते माजी विद्यार्थी आहेत. आणि जगन्नाथ शंकरशेठ जी संस्कृतची स्कॉलरशिप जी प्रतिष्ठित मानली जाते ती त्यांनी मिळवलेली आहे आणि त्यासाठी त्यांचं पुन्हा या ठिकाणी मी नव्यानं अभिनंदन करते आहे. सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे या शाळेत मी अठरा वर्ष रेसिडेन्शियल स्कूल असल्यामुळं कॅम्पसमध्ये राहून शाळेच्या काम केलेलं आहे. त्यामुळं एक शाळेचं नातं हे एक वेगळं या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
साहित्याचा सन्मान होण्यासाठी आपण पहिलं एकतर कविता समजून घेतली पाहिजे. वरचं अर्ध वाक्य तोडलं, खाली मांडलं, यतीच्या ठिकाणी सरळ सरळ गद्य स्वरूपाचं लिहिलं की कविता होते असा समज असेल तर काढून टाका. कविता ढोबळ मानाने तीन विभागांमध्ये, त्याच्यानंतर कवितेला प्रतिमा, प्रतीक, रूपक, यमक, जाती, यती, वृत्त, छंद, मात्रा, लघु, गुरु, प्रतिमा प्रतीकांसह सगळ्या या अटींचा पार करून तुमच्या मनात जे आहे ते लयबद्ध पद्धतीने कागदावरती उतरवणं, त्याला म्हणतात कविता. नाहीतर मला एक जण भेटला, तो म्हटला की सर तुमच्या कविता खूप सुंदर असतात, मी वाचतो, मी तुमचा खूप मोठा फॅन आहे. मी म्हटलं फॅन आहेस बाबा, म्हटलं आजकाल कवीचा फॅन फक्त कवीच असू शकतो.
कारण प्रकाशक सुद्धा बरंच बरेच प्रकाशक कवितेची पुस्तकं छापायला नको म्हणतात. कवी असेल तरच कवितेची चर्चा होते. मी म्हटलं अरे कसं काय बरं? नाही नाही म्हटलं सर. मग मला प्रश्न पडला की म्हटलं हा माझा फॅन आहे म्हणजे हा कविता लिहित असेल, तो कविता लिहितोय की काय हे मी सहज विचारलं. म्हटलं तुम्हाला माझ्या कविता आवडतात म्हणजे मग तुम्ही काय करता? नाही नाही म्हटलं सर मी पण कविता लिहितो की. मी म्हटलं आता तू माझ्या कविता वाचलेल्या आहेत, तू पहिल्यांदा मला भेटलाय, आता मला तुझी कविता ऐकायची आहे. त्याला आनंद झाला. मी त्याला म्हटलं आपण चहा घेऊ आणि चहा घेता घेता तुझी कविता ऐकू. त्याला आनंद झाला. काय झालं की चहाची ऑर्डर दिली, चहा समोर आला, टेबलवरती दोन कप, त्याच्यासाठी एक माझ्यासाठी एक. त्याने पहिला असा कप उचलला, एक घोट घेतला आणि घोट घेतल्याच्या नंतर मला म्हटलं की सर तुम्ही ग्रामीण भागातले आहात ना? म्हटलं माझ्या कवितेचं पण शीर्षक ग्रामीणच आहे. मी म्हटलं काय? म्हटला झाड. मला वाटलं अरे वा, कारण झाड कुणालाच त्रास देत नाहीये, माणसावरती कविता लिहिली तर माणूस बदलू शकतो. पण मी म्हटलं अरे आशयाची व्याप्ती तर सुंदर आहे. मी आपले कयास लावायला सुरुवात केली, अंदाज लावायला सुरुवात केली. तो म्हटला की कविते शीर्षक आहे झाड. मी म्हटलं पुढे. त्यांनी एक घोट घेतला, कप खाली ठेवला आणि म्हटलं कविता अशी आहे. मी म्हटलं कशी? परत कप घेतला, एक घोट घेतला आणि म्हटला कविता अशी आहे, मी एक वडाचे झाड लावले. मी म्हटलं आशयाची व्याप्ती किती सुंदर आहे बघा, लोक छोटी छोटी झाडं लावतात, हा वडाची लावताय. आनंद वाटला मला. तो परत कप घेतला, परत एक घोट घेतला, ओळ तीच होती, फक्त आवाज बदलला. तो म्हटला मी एक वडाचे झाड लावले. मला आतुरता होती आता पुढची ओळ येणार. परत कप घेतला, परत एक घोट घेतला, परत म्हटला मी एक वडाचे झाड लावले. आता मला आतुरता होती पुढच्या ओळीची आणि त्याने परत कप उचलला, परत एक घोट घेतला आणि मला वाटलं आता तरी चहा संपावा आणि पुढची कविता ऐकायला मिळावी. तो परत म्हटला मी एक वडाचे झाड लावले. त्याला मी म्हटलं बाबा रे आता लवकर लवकर पुढची ओळ ऐकव, मला पारंब्या फुटायला लागल्या. अशी जर अवस्था मराठी साहित्यामध्ये आपणच आपले करून घेणार असू ना तर मग लोक हसतात. मला वाटतं आपण कविता समजून घेतली पाहिजे. कविता किती साधी, किती सोपी आणि खूप कमी शब्दांमध्ये कविता लिहिता येते. नार
मी एक कविता आपल्या कुसुमाग्रजांची आत्ता म्हणणार आहे, त्याच्यातनं, कारण मला असं वाटतं की हे पल्प पुढं जाण्यासाठी आज पाच पुस्तकं किंवा सहा पुस्तकं जी प्रकाशित झालंय, नेक्स्ट टाइम त्याचा काउंट डबल झाला पाहिजे. मुळे सरांनी आम्हाला स्वतःहून म्हटलं पाहिजे की नाही मी येतो, मी येतो.
आता याच्यासाठी आपल्याला आशीर्वादाची आणि आपल्या पाठीवर एक हात असायची खूप गरज असते. त्याच्यासाठी मी ही एक कविता छोटीशी म्हणणार आहे आणि तुम्हीही मला साथ द्या, कारण ही कविता आपल्याला लहानपणापासून आपल्या ह्याच्यामध्ये आहे. आणि लास्टची लाईन तर अंडरलाईन करा, कारण ती तर सगळ्यांनी म्हणायची आहे. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगा माई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून, माहेर वाशीन पोरी सारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली, भिंत खचली चूल विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर मला, जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कटा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. आणि हाच आम्हाला हात तुमच्या सगळ्यांचा आमच्या पाठीवर हवा आहे की आम्ही असेच बुक वगैरे पब्लिश करून नेक्स्ट टाइम खूप सारं पुढं नेऊ हे प्रकाशन आणि सगळ्यांना याचा लाभ घ्यावा. Thank you so much.
सुंदर पुस्तकाचा एक प्रकाशन सोहळा आपण येथे पार पाडतोय, ज्याला माननीय.
म्हणतो की साहित्याचं महत्त्व कमी होत चाललेलं आहे, वाचन संस्कृती जी आहे तिचं सध्या काही खरं नाही, मृत्यूपंथाला लावलेली आहे. या पार्श्वभूमीवर अशा प्रकारचं हे शिवधनुष्य तुम्ही पेललेलं आहे, तुमचं हार्दिक अभिनंदन. हा खरं तर साहित्योत्सव जो आहे तो तुमचा एका अर्थानं परिवाराच्या कार्याचा उत्सव आहे असं मला वाटतं. आणि अहमदाबादला हे लोक राहतात, तैवानला राहतात, बरोबर ना? आणि महाराष्ट्रामध्ये त्यांना आपल्या मातृभाषेची जी ओढ आहे ती ओढ खेचून आणते. त्या कवितेतही आपण ऐकलं, लीना पाटील आणि स्वाती कुरळे मॅडम यांचंही कार्य आपण पाहिलं. धीरज आणि सेजल यांनी तर स्वतःच पुस्तकं लिहिण्याचा सपाटा लावलेला आहे. आणि गंमत अशी आहे की त्यांचं जे आहे bullet for sea went sea, त्याच्यातलं आपल्याला वाचलं तरी काही कळत नाही. भविष्य असंच असणार आहे आपलं की भविष्यात काय चाललेलं आहे ते आपल्याला फारसं काही कळत नाही. तर ते कळवण्यासाठी आणि वर्तमान आणि भविष्य याच्यामधला दुवा होऊन या ठिकाणी ते आपल्याकडे आज उपस्थित आहेत. त्यांच्या पुस्तकाचं नाव जरी वाचलं तरी आपल्याला वाटतं की माहिती नाही काय लिहिलेलं आहे. काय नाव?
Bullet peas of sea आहे का तुमच्यापैकी कोणाला सांगता येईल का? मला तर नाही सांगता येत. पण मला असं वाटतं की हे पुस्तक प्रपंच जो आहे तो आपल्या सा नेहमीच्या प्रपंचापेक्षा जास्त महत्त्वाचा आहे. साहित्य संसार जो आहे तो नेहमीच्या आपल्या संसारापेक्षा जास्त महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे तुकाराम, संत तुकाराम जे आहे ते या संसारातच जास्त रमलेले होते असं आपल्याला दिसून येतं. आज आपण मला बोलवलं त्याबद्दल मी अत्यंत आपला आभारी आहे. आणि साधारण दोन अडीच महिन्यांपूर्वी मला फोन करून माझं माझी मान्यता घेऊन तारीख निश्चित केली आणि आज मला यायला मिळाल्याचा मला खूप आनंद वाटतो. मला राहून राहून असं वाटतं की मोठ्या शहरांमधून साहित्याची हकालपट्टी झालेली आहे. मोठी शहरं जी आहेत ती करिअरच्या मागे लागलेली आहेत, ॲम्बिशन्सच्या मागे लागलेली आहेत, उद्योजकतेच्या मागे लागलेली आहेत. जास्तीत जास्त धनकेंद्रित होऊन कमीत कमी वेळात जास्तीत जास्त कसं कमवता येईल अशा प्रकारच्या विचार विचारांच्या मागे लागलेले आहेत. मोठ्या इमारती कशा बांधता येईल, मोठी घरं कशी बांधता येतील अशा प्रकारच्या विचाराने ते त्रस्त झालेले आहेत. मोठा पो मोठी पोर्शे गाडी कशी घेता येईल, फेरारी कशी घेता येईल आणि सर्वसामान्यांचा आपला संबंध नाही हे कसं छानपैकी सगळ्या जगाला दाखवता येईल, गरिबी आणि आपला काही संबंध नाही अशी मानणारी मंडळी जी आहेत ती वाढत आहेत शहरामध्ये. सुदैवानं त्याला नवसाक्षरतेचा परिणाम म्हणू, पहिल्या पिढीचं शिक्षित होणं म्हणू, पण खेड्यापाड्यामध्ये आजही मराठी भाषा, मराठी साहित्य आणि मराठी वाचन हे जिवंत आहे. मला वाचकांचे अनेक पत्र येतात, आजही येतात, आणि दहापैकी नऊ पत्र ही खेड्यातल्या लोकांची असतात. आणि शहरं जी आहेत ती प्रचंड वेगानं इंग्रजीकडे वळतात. इंग्रजी जी आहे ती आजही दुर्दैवानं आपल्यावरती आपल्यावरची जी गुलामी होती इंग्रजीची ती गेलेली नाही आणि पुढच्या दहा वीस वर्षामध्ये ती जाण्याची मला अजिबात शक्यता दिसत नाही. या उलट या उलट आमची जी भाषा आहे तिच्यावरचं जे आक्रमण आहे ते गेल्या काही वर्षांमध्ये गावागावापर्यंत पोहोचलेलं आहे आणि हे आक्रमण कसं हटू शकेल याची माहिती काय मला काही त्याची कल्पना करता येत नाही. ही वस्तुस्थिती आहे आज. पण याचा अर्थ असा नव्हे की आपण अशी ही जी उत्कृष्टतेची बेटं या ठिकाणी आहेत आज पाहतो आहोत आपण, ती कमी होत आहे. ही उत्कृष्टतेची बेटं जी आहेत ती वाढव वाढवणं आवश्यक आहे. आपल्याला कल्पना नाही आहे की संपूर्ण भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्राबाहेर एक मराठी समाज आहे. आपण अहमदाबादला असता, बडोदा, ज्याचा उल्लेख विनायकरावांनी पण सुरुवातीच्या भाषणांमध्ये केला आपल्या भाषणामध्ये, तिथं प्रचंड मोठा मराठी समाज आहे. मराठी शाळा आहे, मराठी कॉलेजेस आहेत, मराठी सांस्कृतिक संस्था आहेत, मराठी संगीत संस्था आहेत, मराठी कला संस्था आहेत. जी गोष्ट बडोद्याची तीच गोष्ट जी आहे ती इंदोरची आहे. आजही इंदोरमध्ये जवळजवळ तीस ते पस्तीस टक्के लोक मराठी आहेत. ते मराठी बोलतात, मराठी बोलू इच्छितात, मराठी कार्यक्रम घेतात. तिथं महाराष्ट्रातली मराठी मंदिरं आहेत. याच्याशिवाय झाशी, त्याच्यानंतर ग्वालियर ग्वाल्हेर, कानपूर, कानपूरजवळ बिठूर नावाचं जे एक छोटंसं गाव वसवलेलं होतं ते ब्रह्मावर्त असं त्याचं नाव आहे. तिथे पेशवे, शेवटचे पेशवे जे आहेत त्यांना अठराशे अठरा नंतर तिथं पाठवण्यात आलं होतं आणि तिथे राहिलं. आणि तिथूनच खऱ्या तर खऱ्या अर्थाने एका अर्थाने अठराशे सत्तावन्नचा जो पहिला स्वातंत्र्य संग्राम आहे तो तिथून लढला गेला. कानपूरमध्ये एक मराठी शाळा आहे, ज्या मराठी शाळेचं माध्यम हिंदी आहे आणि लवकरच ते इंग्रजी होण्याची शक्यता, कारण आपण महाराष्ट्राच्या मराठी माणसाला मराठी मानतच नाही, त्याचा आणि महाराष्ट्राचा काही संबंध नाही असं महाराष्ट्र सरकार सुद्धा मानतं, म्हणजे मानत नाही, पण वस्तुस्थिती तशीच झालेली आहे. अलीकडे सुदैवाने थोडीशी जागृती आलेली आहे. आपल्याला कल्पना नसेल की पानिपत, जिथे आपण म्हणतो की सव्वा लाख मराठी बांगडी फुटली, त्या पानिपत परिसरातल्या तीन जिल्ह्यांमध्ये जवळजवळ सहा ते सात लाख मराठी लोक आहेत. त्यातले अनेक लोक स्वतःला रोड मराठी या नावाने संबोधतात. त्यांच्या दररोजच्या जीवनामध्ये एकमेकांना ते जय जय शिवराय या उद्गाराने संबोधतात. त्यांच्याकडे अनेक मराठी शब्द आहेत त्यांच्या दररोजच्या वापरामध्ये, जे त्यांना मराठी आहे त्याची कल्पना नाही. अनेक लोकांच्या नावासमोर, म्हणजे संभाजी असेल तर संभाजी मराठा, शिवाजी मराठा, किंवा स्थानिक जरी नाव असली तरी त्याच्यासमोर मराठा अशी नाव लागण्याची लावण्याची ते प्रथा आहे. त्यामुळे थोड्या काही लोकांची आयडेंटिटी जिवंत आहे. दुर्दैवानं दुर्दैवानं मराठी शाळा नसल्यामुळं, मराठी पुस्तकं नसल्यामुळे, मराठी भाषा नसल्यामुळे किंवा मराठी महाराष्ट्र सरकारने सक्रिय पद्धतीने त्या ठिकाणच्या मराठी लोकांना महाराष्ट्राच्या संस्कृतीशी जोडण्याचा प्रयत्न न केल्यामुळे हे लोक आता हळूहळू पूर्णपणे स्थानिक होत चालले. पण त्यांना कल्पना आहे, मरके भी नहीं हटता है वो मराठा, असं त्यांची भाषा तिथे.
मराठा तभी हटेगा जब वो मरेगा, मरके भी नहीं हटता है वो मराठा, अशी त्यांची त्यांना तिथे त्या भाषेमध्ये आहे. तंजावरचं तुम्ही नाव ऐकलं असेल. तंजावर आणि त्याच्या आसपास तामिळनाडूमध्ये तंजावर आहे, त्या ठिकाणी छत्रपती शिवाजींनी आपल्या बंधूंना पाठवलं, व्यंकोजी राजे. त्या ठिकाणी आजही आसपासच्या जिल्ह्यांमध्ये सहा ते सात लाख मराठी लोक आहेत. तंजावरच्या राजांच्याकडे त्या त्या भागातली जवळजवळ नव्वद एक मंदिरं जी आहेत ती आजही तंजावरचे मराठे राजे जे आहेत त्यांच्या अखत्यारीत आहेत. ते काढून घ्यावं म्हणून सध्या प्रयत्न सुरू आहेत तिथल्या स्थानिक लोकांचे आणि काही नेत्यांचे. आपल्याला त्याची कल्पना नाही.
सर्व मान्यवर doctor Dnyaneshwar Mule sir, Hanumant Chandugade sir, Vinayakrao Jadhav sir, Rekha Dikshit madam, Swati Kurale madam या सर्वांचे खूप खूप आभार. माझ्या विनंतीला मान देऊन आज या कार्यक्रमात सहभागी झाले, त्यांचा मौल्यवान वेळ मला दिला. तसेच पल्पपवर प्रेम असणारे आपले हे मान्यवर आणि लहान थोर मंडळी, जे तुम्ही साहित्य रसिक आहात आणि आपल्या या पल्पपवरच्या फक्त प्रेमापोटी आज इथपर्यंत आलेला आहात, असंच आपलं प्रेम ठेवा. तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार. प्रसार माध्यम जे आता इथं उपस्थित आहेत त्यांच्या सर्वांचे खूप खूप आभार. आणि ह्या कार्यक्रमात जर चूक भुलीने कुणाला ट्रॉफी इकडची तिकडं किंवा सर्टिफिकेट मिळालं नसेल तर ते तुम्हाला पाठवलं जाईल आणि त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करते. आणि सगळ्या तुम्ही इथं आलात, उत्साहानं भाग घेतलात, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार. खरं तर खूप बोलायचं होतं पण सगळ्यांना भुका लागलेल्या आहेत, तेव्हा सगळ्यांनी भोजना भोजन करूनच जावे हे आग्रहाचं आपल्याला सांगणं आहे. Thank you, thank you, thank you so much.